माढा महाराष्ट्रातला सध्याचा सगळ्यात हाय व्होल्टेज मतदारसंघ. निवडणुका जवळ येत आहेत तसं इथला तिढा सुटण्यापेक्षा वाढत चालला आणि लढत ही रंगत होत चालली. माढ्यातून रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी देत भाजपनं सध्या तरी इथं आघाडी घेतली. आता यानंतर माढ्यात महादेव जानकरांना मैदानात उतरवत माढ्यासोबत बारामती जिंकण्याचाही sharad pawar आंचा डाव होता, पण महादेव जानकरांच्या युटर्नमुळे पवारांची ही खेळी ही फेल गेली. माढ्यातलं नाराजी नाट्य राजकारण हे गुंतागुंतीचे आणि यात आता वंचितनंही एंट्री केली आहे. आता भाजप आणि वंचितचे उमेदवार जाहीर झालेत आणि या सगळ्यात पवारांची कोंडी झाली. ही कोंडी sharad pawar कशी फोडणार, यात भाजप काय मास्टर स्ट्रोक टाकणार जाणून घेऊयात या व्हिडिओतून. आता सगळ्यात आधी माढा लोकसभा मतदारसंघातली राजकीय गणितं कशी आहेत त्यावर नजर टाकू. तर लोकसभेचा माढा हा मतदारसंघ 2009 साली अस्तित्वात आला. सोलापूर जिल्ह्यातील माढा, सांगोला, करमाळा आणि माळशिरस हे चार, तर साताऱ्यातील माण व फलटण या दोन विधानसभा मतदारसंघांचा यामध्ये समावेश आहे. supriya sule या बारामतीमधून उभ्या राहिल्यानंतर माढा मतदारसंघाच्या पहिल्या निवडणुकीत sharad pawar माढ्यातून लढले आणि विजयीही झाले होते. दुसऱ्यांदा राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन नेते आणि माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आणि तेही विजयी झाले होते. तिसऱ्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा पराभव करत भाजपचे ranjitsinh naik nimbalkar इथून खासदार झाले. माढ्याचे विद्यमान खासदार ranjitsinh naik nimbalkar यांना भाजपकडून आणखी एकदा उमेदवारी जाहीर करण्यात आली, पण यामुळे खासदारकीच्या उमेदवारीसाठी आस लावून बसलेले dhairyasheel mohite patil, मोहिते पाटील कुटुंब आणि रामराजे निंबाळकर नाराज झाले. हीच अंतर्गत खतखत बघून sharad pawar आंनी माढ्यात दोन डाव टाकले. एक म्हणजे जानकरांना उमेदवारी आणि दुसरा म्हणजे मोहिते पाटलांशी जवळीक. पण महायुतीकडून ते दोन्ही डाव उलटून टाकण्यात आले. sharad pawar त्यांच्या कोट्यातला madha lok sabha मतदारसंघ रासपचे नेते mahadev jankar यांच्यासाठी सोडणार असल्याची चर्चा होती. sharad pawar आणि महादेव जानकरांमध्ये भेटीगाठी झाल्या. आता जानकरांना माढ्याची जागा सोडली तर याचा फायदा बारामतीत सुप्रिया सुळेंना झाला असता. कसा? तर बारामती आणि माढा दोन्ही मतदारसंघात धनगर समाजाचा प्रभाव आहे. जानकरांच्या रूपानं दोन्ही जागांवर sharad pawar आंना धनगरांचा पाठिंबा मिळाला असता. sharad pawar माढ्यातून जानकरांना उतरवणार हे जवळजवळ निश्चित मानलं जात असताना mahadev jankar थेट महायुतीच्या बैठकीत पोहोचले. महायुतीनं त्यांना लोकसभेची एक जागा जाहीर केली. शिवाय जानकर यांनीही महायुतीमध्येच राहणार असं स्पष्ट केलं. त्यामुळे sharad pawar आंनी टाकलेला डाव महायुतीकडून उलटवण्यात आला. याच दरम्यान नाईक निंबाळकरांच्या उमेदवारीमुळे नाराज असलेल्या मोहिते पाटलांचीही sharad pawar आंनी भेट घेतली. sharad pawar आंनी तातडीनं विजयसिंह मोहिते पाटलांची भेट घेतली. यातूनच मोहिते पाटील हे sharad pawar गटाच्या गळाला लागले होते. त्यांनी तुतारी हातात घेण्याची तयारीही चालवली होती. sharad pawar आणि मोहिते पाटलांचे जुने संबंध आगामी loksabha निवडणुकीत पवारांच्या कामी येण्याची चिन्ह दिसत होती. मात्र फडणवीस इथं डॅमेज कंट्रोल करण्यात यशस्वी झाले.
रामराजे निंबाळकर यांची अजित पवार यांच्या समोरच नाराजी दूर केली आणि त्यांच्याकडून महायुती धर्म पाळला जाईल असं नमूद करून घेतलं. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनीही 2 दिवसात सलगपणे मोहिते पाटील परिवारातल्या सदस्यांच्या भेटी घेत त्यांचं मतपरिवर्तन केल्याची ही चर्चा रंगली. पवारांचे 2 मोठे डाव महायुतीनं उलटवल्यानं पवारांची कोंडी झाली आणि त्यातच आता माढ्यात वंचितचीही एंट्री झाली आहे. महाविकास आघाडीसोबतची बोलणी जागा वाटपाच्या मुद्द्यावरून बिनसल्यानंतर वंचित बहुजन आघाडीनं loksabha निवडणुकीसाठी स्वतंत्रपणे उमेदवार देण्यास सुरुवात केली. वंचितनं 2 याद्या जाहीर करत आपल्या 20 उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं. वंचितनं माढा लोकसभा मतदारसंघातही आपला उमेदवार जाहीर केला. वंचितकडून रमेश बारसकर यांना माढ्यात तिकीट दिले, पण रमेश बारसकर हे मूळचे राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाचे नेते. दरम्यान बारसकर यांनी राष्ट्रवादीची साथ सोडून वंचितमध्ये प्रवेश केला. आता भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी दिली, वंचितनंही आपला उमेदवार दिला. मग माढ्यात sharad pawar काय खेळी करणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. मोहिते पाटील जानकर हे दोन्ही डाव फेल गेल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून माढ्यात संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आणि sharad pawar यांचे विश्वासू मोहिते पाटील जानकर हे दोन्ही डाव फेल गेल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून माढ्यात संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आणि sharad pawar यांचे विश्वासू प्रवीण गायकवाड यांना मैदानात उतरवण्याची नवी खेळी खेळली जाते. प्रवीण गायकवाड हे पुण्यातले असले तरी त्यांची माळशिरस तालुक्यात शेती आणि घर आहे, त्यामुळे या मतदारसंघात त्यांचा जनसंपर्कही चांगला आहे. त्यात संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून त्यांनी तरुणांना उद्यमशील बनवण्यासाठी बरंच काम केले. मोहिते पाटील जर माढा लढणार नसतील तर मी निवडणुकीसाठी तयार असल्याचा दावा प्रवीण गायकवाड यांनी केलाय. शरद पवारांची भेट घेऊन त्यांनी madha lok sabha लढवण्याची त्यांची इच्छाही बोलून दाखवली आहे. त्यात प्रवीण गायकवाड हे शरद पवारांच्या जवळचे असल्यामुळे त्यांना उमेदवारी देऊन sharad pawar नवी खेळी खेळू शकतात. पण इथं एक गोष्ट महत्त्वाची ठरणार आहे, ती म्हणजे वंचित फॅक्टर आणि कुठेतरी याचा धोका भाजपपेक्षा पवारांना जास्त आहे. रमेश बारसकर यांच्या रूपानं वंचितनं माढ्यात उमेदवार घोषित केलाय, पण याचा फटका बसू शकतो तो महाविकास आघाडी आणि परिणामी शरद पवारांच्या उमेदवाराला. आणि अर्थात कारण आहे मतविभाजन. 2019च्या loksabha निवडणुकीतही वंचितनं आपले उमेदवार मैदानात उतरवले होते. त्यांचा एकही उमेदवार निवडून आला नसला तरी त्यांनी मतं खाण्याचं काम मात्र केलं होतं आणि याचा फटका काँग्रेस आणि राष्ट्रवादीला बसला होता. आताही तेच चित्र आहे. मवियासोबतची बोलणी बिनसल्यानंतर वंचित आपल्या उमेदवारांची स्वतंत्र यादी जाहीर करते. भाजप, वंचित आणि महाविकास आघाडीचा उमेदवार अशी तिरंगी लढत आता माढ्यात होणार आहे. आणि गेल्या निवडणुकीतला अनुभव पाहिला तर वंचितच्या उमेदवाराचा फटका यंदाही महाविकास आघाडीला बसू शकतो आणि अर्थात हे संभाव्य मतविभाजन भाजपच्या पथ्यावर मात्र पडू शकतं. ग्राफिक्स 2019च्या loksabha निवडणुकीत रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी राष्ट्रवादीच्या संजय शिंदेंना पराभवाची धूळ चारत माढ्यात अर्थात राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यात कमळ फुलवलं होतं.
माढा लोकसभा मतदारसंघात स्वराज्य दूध संघ आणि हिंदूराव नाईक निंबाळकर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून गावागावात त्यांचं नेटवर्क उभं आहे. तसंच फलटण पंचायत समिती आणि सातारा जिल्हा परिषदेतही ranjitsinh naik nimbalkar हे वर्चस्व राखून आहेत. खासदारकीच्या 5 वर्षांच्या टर्ममध्येही त्यांची कामगिरी चांगली राहिली आहे. आता दोन पक्षातल्या बंडानंतर युतीची ताकद वाढली आहे. त्यात अजित पवारही आता महायुतीत असल्यानं याचा फायदा नाईक निंबाळकरांना आगामी निवडणुकीत होऊ शकतो. शिवाय वंचितनंही आपला उमेदवार दिल्यानं संभाव्य मतविभाजनही त्यांच्या पथ्यावर पडू शकतं. आता बेरजेच्या राजकारणासाठी ओळखल्या जाणाऱ्या शरद पवारांना जानकर आणि मोहिते पाटलांच्या रूपानं माढ्यातच दोन झटके बसले. भाजप आणि वंचितकडून आपापले उमेदवार जाहीर करण्यात आलेत. वंचितमुळे मतविभाजनाचा धोका आहे, तर भाजपचे उमेदवार मतदारसंघात आपली ताकद राखून आहेत. त्यामुळे कुठेतरी शरद पवारांची कोंडी झाल्याचं चित्र आहे. आता वंचितची एंट्री आणि पवारांची कोंडी याचा फायदा भाजपला, परिणामी रणजितसिंह नाईक निंबाळकरांना होणार का? माढ्यात भाजप यंदाही मास्टर स्ट्रोक खेळणार की ऐनवेळी sharad pawar समीकरण फिरवणार? लोकसभेच्या या हाय व्होल्टेज मतदारसंघात कोण बाजी मारणार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.